रोजची चपाती, भाकरी, डोसे करण्यासाठी कुठला तवा वापरायचा? तर आपण किचन अप्लायन्सेसवर असे शॉर्ट व्हिडिओज करत असतो, ज्यामध्ये मी माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असते. आज आपण तव्यावर बोलूयात. तर मला बऱ्याच कमेंट्स येतात की चपाती, भाकरी, डोसा, आंबोळ्या करण्यासाठी कुठला तवा वापरायचा. जर तुम्ही चपाती आणि भाकरीसाठी तवा घेणार असाल तर तो लोखंडाचा घ्या. आपला साधा प्लेन असतो ना, तो लोखंडाचा तवा घ्यायचा. फक्त लक्षात घ्या, चपातीला आणि भाकरीला वेगवेगळे तवे ठेवायचे, म्हणजे ते चांगले काम करतात आणि जास्त दिवस टिकतात. हे फार महाग नसतात, लोकल मार्केटमधनं घेतलं तर अगदी स्वस्त मिळतात, त्यामुळे तुम्ही दोन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला कोकणी पदार्थ, साऊथ इंडियन पदार्थ जसं की डोसा, आंबोळी, उत्तप्पा करायचा आहे तर त्यासाठी भिडाचे तवे वापरायचे. भिडाच्या तव्यावर असे पदार्थ चवीलाही खूप चांगले लागतात आणि अगदी छान सुटून येतात. फक्त ते व्यवस्थित वळसवलेले पाहिजेत. लोखंडाचे तवे तुम्ही लोकल मार्केटमधनं घेऊ शकता, कारण त्यांना फार वळसवण्याची गरज नसते. पण भिडाचे तवे सुद्धा घेऊ शकता, पण त्यांना वळसवण्याची गरज पडते. आजकाल ऑनलाईन जे तवे मिळतात, भिडाचे तवे म्हणजे कास्ट आयरन म्हणतो, ते ऑलरेडी वळसवलेले म्हणजे प्री सीझन असतात, ज्यांना फार वळसवण्याची गरज नसते. तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मी सुद्धा काही असे तवे आहेत जे ऑनलाईन मागवलेले आहेत. माझ्याकडचं कलेक्शन दाखवते. तर हा माझा भाकरीसाठीचा साधा लोखंडी तवा आहे. दुसरा हा तवा आहे जो मी चपातीसाठी वापरते. हा जो तवा आहे जो मी आंबोळी आणि घावणासाठी वापरते, जो भिडाचा आहे, प्री सीझन होता. आणि हा तवा मी डोसे करण्यासाठी वापरते. तर अशा प्रकारे मी काही गोष्टी ऑनलाईन मागवल्यात, काही लोकल मार्केटमधनं घेतलेल्या आहेत. मला जे जे ब्रँड्स आवडते आहेत, जे जे चांगले काम करतात असं वाटतं, त्या सगळ्याचे लिंक मी इथं देते, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अजून कशावर व्हिडिओ बघायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा आणि असेच किचन अप्लायन्सेसवर व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.